नमस्कार, मी श्यामल साबळे. स्वागत आहे तुमचं हवा कोणाची या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण आलेलो आहोत कोपरगाव भागामध्ये आणि जाणून घेत आहोत नागरिकांच्या प्रतिक्रिया. तर चला. अ, नमस्कार ताई, काय नाव आपलं?
सुरेखा बाबासाहेब आढाव.
बरं, गेले किती वर्षापासून या भागात राहता?
आम्ही जवळ पंधरा अठरा एकोणीस वर्ष झाले आम्हाला.
बरं, या भागात काय काय विकास कामं झाली आमदार आशुतोष काळे यांच्या कारकिर्दीत?
रस्ते, गटारी आणि स्ट्रीट लाईट भरपूर बऱ्यापैकी भरपूर झाली आहे.
विकास कामं झाली म्हणजे
विकास कामे भरपूर झाली या ठिकाणी.
एक सामान्य नागरिक म्हणून तुमची आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार, तर काय अपेक्षा आहे की कुठला बदल असेल किंवा विकास असेल प्रामुख्याने झाला पाहिजे?
कारण आमच्या या कोपरगावचा आहे ना चांगल्या पद्धतीने विकास झाला पाहिजे, एवढेच.
बरोबर, काय विकास कामं प्रामुख्याने झाली पाहिजे, कुठली अडचण?
ही गावात रस्ते, गटारी हे अजून काही ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी झालं नाही, ह्या झाल्या पाहिजे ना अशा व्यवस्थित. गावात लाईट वगैरे हे काही ठिकाणी बंद आहे, ते व्यवस्थित चालू झाले पाहिजे ना, अशीच आमची अपेक्षा आहे.
बरं, आता सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत, त्या पार्श्वभूमीवर आमदार आशुतोष काळे यांनी काकासाहेब कोयटे यांना उमेदवारी जाहीर केली आहे. तर काय वाटतं तुम्हाला, काकासाहेब कोयटे यांच्या बाबतीत काय भूमिका आहे तुमची?
काही नाही, काकांचं कामच इतकं व्यवस्थित आहे ना, तर बस म्हणजे सांगण्यासारखं भरपूर आहे. पण काका कोयटेने अजून बी कोपरगावच्या विकासाला साथ द्यावा, अजून बी आमची इच्छा आहे अशी. ते नगरात
काकासाहेब कोयटे यांचा जनसंपर्क कसा आहे?
एकदम खूप चांगलं आहे.
बरं बरं, म्हणजे तळागाळातल्या लोकांशी त्यांची जवळीक आहे का?
हो.
बरं, जर आता यदा कदाचित ते निवडून आले तर या शहराचा विकास होईल असं वाटतंय?
हो, निश्चितच.
ओके.
आता आमचे पन्नास वर्षाचा आमच्या भागात पाण्याचा प्रश्न लय मोठा होता. पाण्याचा प्रश्न आता हे आमदार आशुतोष काळे निवडून आले, त्यांनी तो जवळजवळ एकशे एकतीस कोटी रुपये खर्च करून तो पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. त्यामुळं शहराचा पाणी प्रश्न आमचा पन्नास वर्षात सुटला, शंभर टक्के सुटला. आणि खूप प्रेशरने पाणी आमच्या भागात, आता कोपरगाव पूर्ण शहरात प्रेशरने पाणी, तो प्रश्न पाण्याचा मार्गी लागला. सगळ्यात मोठा प्रश्न तो, आणि त्याच्यावर संपूर्ण राजकारण त्याच्यावर चाललं गेलं, पण तो प्रश्न आमदार साहेबांनी, काळे साहेबांनी मार्गी लावला.
या व्यतिरिक्त काय विकास कामं आहेत काळे साहेबांची?
परत रस्त्याचे कामं चालू आहे भरपूर, गल्ल्याबोळ्यात रस्ते झाले, जवळजवळ तीन साडेतीन हजार कोटीचे कामं झालेले, पण ते कामं गल्ली बोळ्यात रस्ते इकडं तिकडं प्रत्येक प्रभागात प्रत्येक खेड्यापाड्यात सगळीकडे कामं चालू आहे झालेले. काही मोठे मोठे बिल्डिंग उभे आहे, काही अजून शहराचे भरपूर विजन आमदार साहेबाचे ते शंभर टक्के ते पूर्ण करणार आहे आशुतोष काळे.
तुमचे जे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांनी नगराध्यक्ष पदासाठी काकासाहेब कोयटे यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
हो,
काकासाहेब कोयटे यांच्याबाबत काय भूमिका आहे तुमची?
काकासाहेब कोयटे या स्वच्छ पारदर्शक चेहरा आहे आणि त्यांनी जरी ते शहराचे काही राजकारणात नव्हते तरी त्यांनी प्रत्येक दिवाळी झाल्या, प्रत्येक दिवाळीच्या वेळेस किंवा कोपरगाव आता मेन रोड आहे त्याच्यावर त्यांनी त्यांचे स्वतःचे बॅरिगेट लावले, त्यांनी झाड लावले, वृक्षारोपण केलं, मोठे झाडं आहे. शहरात जशी एंट्री होती तर ते काका साहेबांनी जे कामं केले, शहरात जशी एंट्री होती अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून बस स्टँडपर्यंत, त्यांनी एकदम व्यवस्थितपणे शहराला असं जो बी शहरामध्ये एंट्री करेल त्यासाठी स्वच्छ शहर दिसतंय बा. त्यांनी आमचा खंदक नाला होता, तिथं थोडंसं नाला असल्यामुळे तिथं त्यांनी समता I love Kopargaon म्हणजे कोपरगावला वैभव आलं बा त्यांच्यापासून, काही राजकारणात नसताना काकासाहेब कोयटे.
बरं, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया अ, घेतल्यानंतर या गोष्टी लक्षात आल्या की ते अनेक वर्ष क- राजकारणामध्ये सक्रिय नव्हते.
नव्हते.
हां, ते आता आता राजकारणात सक्रिय होत आहेत, तर तरुण चेहऱ्यांना संधी द्यायला हवी होती. काय वाटतं, तुमचं काय मत आहे यावरती?
तरुण चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजेत होती हे तुमचं मत आहे, पण काकासाहेबांचं जे शहरासाठी योगदान आहे आणि त्यांचं जे शहर कसं डेव्हलप करायचं आणि त्यांची शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्यभर ओळख आहे त्यांची, आणि त्यांचा एक समता ग्रुप मोठा आहे, तो ग्रुप त्यांनी जे गोरगरिबांना जेवणाचे डबे आजही देत आहे, ते किती वर्षापासून चालू आहे, गोरगरीब लोकांना डबे देतात जेवणाचे, आणि त्यांचा जो समता ग्रुप आहे सामाजिक कार्यात सगळ्यात अग्रेसर येतो, त्यामुळं काकासाहेबांची उमेदवारी ही चांगली आहे, शंभर टक्के चांगली आहे.
त्यांची शिक्षण संस्था आहे, पतसंस्था आहे, तर शिक्षण क्षेत्रात ते यदा कदाचित निवडून आले तर मोठी कामगिरी करतील असं वाटतं?
हो, शंभर टक्के कोपरगाव शहराचे.
जसं की तुम्ही सांगितलं शिक्षण संस्था, पतसंस्था आहे, तर शिक्षण क्षेत्रात ते मोठी कामगिरी करतील असं वाटतंय?
शंभर टक्के कोपरगावात शिक्षण अजून काय बाकी आहे. कोपरगावचं जसं विजन आहे कोपरगावचं, सुंदर कोपरगाव, आणि जे काही कामं बाकी आहे, आता तो स्वच्छ चेहरा आहे, त्यांना काय एक एक रुपया खाणार चेहरा नाही येतो, त्यामुळं ते कोपरगावचा विकास शंभर टक्के होणार. तो माणूसच तसा आहे, काही नसताना जर त्यांनी कोपरगावचं भलंच विचार केला, कोपरगावचं भलंच केलं, गोरगरिबांना जेवण, रस्ते, त्या रस्त्यावर स्वच्छता, त्यांच्या तो कोपरगाव एंट्री करताना कोपरगाव एक चांगलं वाटतं. काही नसताना त्यांनी केलं तर मग शहराचा तर राजाच झाला तो, तो तो शंभर टक्के शहराचं राजावानी काम करणारच. हे शंभर टक्के कोरा दगडावरची रेषा आहे.
यदा कदाचित ते जर निवडून आले तर अ, जे स्थानिक आमदार आहेत आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराचा चेहरा मोहरा बदलेल याची गॅरंटी आहे?
एक हजार टक्केच बदलन, कारण की आमदार साहेबांनी शहरासाठी भरपूर निधी आणला. मागच्या वेळेस लई निधी आणला होता, पण आता नगरपालिकेत सत्ता ही कोल्हे पार्टीची होती मेजॉरिटी, त्यांनी भरपूर कामाला विरोध केला, कामं थांबून राहिले, विरोध केला त्यांनी, आणि ते अठ्ठावीस कामांना विरोध राहिला म्हणून आज आमच्या काही भागातले कामं थांबून राहिले त्यांच्यामुळं. आज हा रोड बी ना त्यांच्यामुळे थांबून राहिलेले, अठ्ठावीस कामांना विरोध केला, कोर्टात टाकलं त्यांनी, आमदार साहेबांनी कोर्टात इस्टेट उठवला, त्यानंतर मग ते कामं करून घेतले शहरातले, पण काही कामं राहून गेले असं.